पहिले असंच होतं ना आमचं काय दुरुस्तच नाही व्हाय ना सुधरेच नाही ना. आता चांगलं सुधरून राहिलं ना.
नागपूर शहरापासून अवघ्या तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर वसलेलं एक निसर्गरम्य हरित आणि प्रगतशील गाव सातनवरी आज आपल्या नावावर एक अनोखा सन्मान घेऊन आलंय. स्वदेशी तंत्रज्ञानावर भर असलेल्या मेक इन इंडिया व आत्मनिर्भर भारताला पाठिंबा देणाऱ्या दूरसंचार क्षेत्रातील कंपन्यांनी voice of Indian communication technology enterprises voice आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या दूरदृष्टीतून पथदर्शी प्रकल्पाकरिता नागपूर ग्रामीण जिल्ह्यातील सातनवरी येथे स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव स्थापन केले आहे.
त्यामुळं गावाला शेतकऱ्यांना शेतीविषयी तंत्रज्ञान मिळेल त्यांच्याविषयी खास शेती करण्याकरता जे मार्गदर्शन आहे ते या इंटेलिजंट डिजिटल गामुळं सर्व सर्व शेतकऱ्यांना खूप याचा फायदा होईल.
गावातल्या अनेक गरजा आता डिजिटल आणि स्मार्ट पद्धतीने भागवल्या जातात आणि हे भारतातील अशा प्रकारचे पहिलेच गाव आहे.
टावरच्या वायफायमुळे माझ्या शेतात पॅनल वगैरे लावलेले आहे सौर ऊर्जेचे आणि माझ्या मोटार पंपवर एक छोटंसं सौर ऊर्जेचं मीटर लावलेलं आहे. जसं करून मला वावरात जाऊन बटन दाबायची होती मोटार चालू करण्यासाठी त्याकरिता मोबाईलवरच मला ॲप दिलेली आहे. मोबाईलवरूनच चालू करू शकतो बंद करू शकतो.
स्मार्ट शेतीसाठी आय ओ टी सेन्सर्स वापरले जातात ज्यामुळे पंचवीस ते चाळीस टक्के पाणी आणि तीन टक्के खतांची बचत होते. ड्रोनच्या सहाय्याने कीटकनाशक फवारणी होते त्यामुळे आरोग्याचं नुकसान कमी आणि उत्पादन वाढतं.
या गावात अनेक सुधारणा झालेल्या आहे. या गावात ड्रोन आणि गावाचे रस्ते शाळा शेतकऱ्यांसाठी पुष्कळ कामं केलेले आहे.
एलईडी लाईट्स आणि सेन्सर्समुळे विजेची बचत होते आणि गाव सुरक्षित राहतो. सीसीटीव्ही आणि ड्रोनच्या सहाय्याने गावाची सुरक्षा शेतीचं रिअल टाइम निरीक्षण केलं जातं.
या ॲपच्या नुसार आम्ही मोबाईलमध्ये बघून स्वतःच्या घरी घरून असताना मोबा मोटर चालू करत असतो आणि काही जसं ड्रीपमध्ये आम्हाला पाणी ला सोडायचे आहे तर ड्रीपमध्ये पाणी पण आपण सोडू शकतो.
ए आय आणि मशीन लर्निंग वापरून पाण्याचं शहाणपणाने व्यवस्थापन केलं जातं. टेलिमेडिसिनद्वारे गावात डॉक्टरांचा व्हिडिओ सल्ला मिळतो. ईसीजी, टीबी, किडनी यांच्यासारख्या तपासण्या गावातूनच होतात. स्मार्ट क्लासरूम, टेली एज्युकेशन आणि ई लर्निंगमुळे मुलांना आता शहरासारखं शिक्षण गावातच मिळतं. गावात स्मार्ट पाणी पुरवठा, स्मार्ट कचरा व्यवस्थापन, स्मार्ट सुरक्षा प्रणाली आणि आपत्कालीन सूचना यंत्रणा ही सर्व अत्याधुनिक सेवा उपलब्ध आहे.
कि जहाँ पे भी गांव में आग लगेगा उसको ये ड्रोन में हम लोड करेंगे और वो ड्रोन जाके उस आग में इस बॉल को ड्रॉप करेगा और वहाँ पे वो ये फट जाएगा। जो ये है इसमें सेंसर लगा हुआ है और इससे वो आग डिटेक्ट होके ये फट जाएगा और वहाँ का आग बुझा देगा।
या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थापन एक सेंट्रल कंट्रोल रूम मधून केलं जात आहे. ग्रामपंचायतीपासून ते जिल्हा परिषद आणि राज्य शासनापर्यंत सर्वांची एकत्रित मेहनत आणि सहकार्यामुळे हे शक्य झालं आहे. सातनवरी हे खरंच डिजिटल भारताचं एक जिवंत उदाहरण आहे, जे आज जागतिक स्तरावरही आपली छाप सोडतंय.